नमस्कार.
आज आपण अजित टक्केशी बोलणार आहोत की ज्यांचा इथे स्टॉल आहे.
नमस्कार, मी अजित टक्के, नाशिकहून आलो आहे. OSA life designs या नावाने आम्ही सगळे बांबूचे प्रॉडक्ट मॅन्युफॅक्चर करतो. लाईफस्टाईल प्रॉडक्ट, फर्निचर, स्ट्रक्चर्स असं वेगवेगळ्या प्रकारचे इनोव्हेटिव्ह प्रॉडक्ट्स आमच्याकडे असतात. आज आम्ही इथे गणेश कला क्रीडा मंचाच्या इथे एक्झिबिशनमध्ये आलेलो आहोत. तर ह्या स्टॉलला तुम्ही भेट द्या आणि हे आमचे बांबूचे नाविन्यपूर्ण सगळे वेगवेगळ्या आपल्या जीवनशैलीमध्ये वापरायची उत्पादनं आहेत, ती एकदा घ्या आणि वापरून पण बघा. आम्ही हे असं फर्निचर बनवतो वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं. ह्याच्यामध्ये फिंगर जॉईंटचं फर्निचर आहे. आमच्या फर्निचरचं वैशिष्ट्य म्हणजे सर्वात महत्त्वाचं, आम्ही बांबूचं सौंदर्य कुठे घालवत नाही. म्हणजे बांबूला एक साईज करायचं म्हणून त्याची स्किन सगळी काढून टाकायची आणि मग बांबूचं जे काही नैसर्गिक रंगाचं सौंदर्य आहे किंवा त्याच्या गाठीमधलं जे सौंदर्य आहे, हे सगळं नैसर्गिक सौंदर्य शाबूत ठेवून आम्ही सगळं आमचं फर्निचर बनवतो. तर हे असं फर्निचर बघायला तुम्ही या एक्झिबिशनमध्ये या. 23 तारीख ते 26 तारीख हे गणेश कला क्रीडा मंचमध्ये स्वारगेटला इथे एक्झिबिशन आहे.